नमस्कार, माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी खास किचन टिप्स घेऊन आलेले आहे, ज्या की तुम्हाला दररोजच्या उपयोगात येतील. तर चला किचन टिप्सला सुरुवात करूया. त्यामधील पहिली किचन टिप, आपण घरी दुधाचे पनीर बनवतो तेव्हा पनीर काढल्यावर पाणी फेकून देतो, पण ते फेकून न देता कणिक मळण्यासाठी वापरा, ते अतिशय पौष्टिक असते. त्यानंतर पुढील टीप, दहीवडे बनवताना वाटलेल्या उडीद डाळीमध्ये थोडासा रवा मिक्स केल्यास दहीवडे मस्त अगदी नरम बनतात. त्यानंतर पुढील किचन टिप, गुळाचा पाक बनवताना अगोदरच कढईला तेल किंवा तूप लावून घ्या, त्यामुळे गुळाचा पाक कढईला अजिबात चिटकत नाही. त्यानंतर पुढील किचन टिप, गुलाबजाम बनवताना अगदी सॉफ्ट व खूप चूजी बनवायचे असतील तर खव्यामध्ये थोडेसे पनीर मिक्स करा, त्यामुळे चवीलाही गुलाबजाम छान लागतात आणि तुम्हाला ते खूप सॉफ्ट झालेले देखील जाणवतात. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, रसगुल्ला स्पंजी बनवण्यासाठी रसगुल्ले पाकात टाकल्यावर चांगले फुलले की मग मधोमध एक दोन टीस्पून पाणी टाका, त्यामुळे पाक खूप घट्ट होत नाही व रसगुल्ले देखील मऊ स्पंजी होतात. त्यानंतर पुढील किचन टिप, जर दही चांगले बनले नाही तर एक थाळी घेऊन त्यामध्ये पाणी घ्या व त्यामध्ये दह्याचे भांडे ठेवा. मग एका तासाने पहा दही चांगले जमलेले असेल, पण भांडे हलवता कामा नये, ते एकदम स्थिर राहिलेले असायला हवे. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप, आंब्याचे लोणचे जास्त दिवस चांगले राहण्यासाठी मधून मधून भरणी उन्हामध्ये ठेवा, मग चांगल्या कोरड्या जागेवर ठेवा. जेव्हा आपल्या कधी आपल्याला कधी लोणचं हवं असेल तेव्हा एका कोरड्या चमच्याने थोडं लोणचं काढून घ्या, म्हणजे लोणचं खराब होत नाही. त्यानंतर पुढील किचन टिप, आंब्याचे लोणचे बनवताना थोडासा त्यामध्ये गूळ घाला, त्यामुळे लोणच्याची टेस्ट अगदी मस्त लागते. त्यानंतर पुढील किचन टिप, शहाळे फोडायचे असतील तर सर्वात पहिल्यांदा वरतून भोक पाडून त्यामधील सर्व पाणी काढून घ्या आणि शहाळे गॅसवर गरम करायला ठेवा. त्यामध्ये त्या वरचा कडक भाग लगेच सुट्टा होऊ लागतो. त्यानंतर पुढील किचन टिप, केळाचा घड दोरीला लटकवून ठेवला तर केळी लवकर खराब होत नाहीत, पाच सहा दिवस तरी नक्कीच चांगल्या राहतात. त्यानंतर महत्त्वाची किचन टिप्स म्हणजे दुधावरची साय चांगली दाट येण्यासाठी दूध गरम करून थंड झाल्यावर फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे साय छान भाकरीसारखी जाड येते. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप अशी आहे, फ्रीजमध्ये जर तुमच्या वास येस वास येत असेल तर एका बाउलमध्ये लाकडाचा कोळसा भरून ठेवा, त्यामुळे फ्रीजमधील वास गायब होतो.
त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, जिरा राईस पांढरा शुभ्र होण्यासाठी राईस शिजवताना त्यामध्ये तीन चार चमचे दही व लिंबाचा रस टाका, त्यामुळे भात पांढरा होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील किचन टिप, हिरवी मिरचीची देठं काढून मग हिरवी मिरची फ्रीजमध्ये ठेवल्यास ती जास्त दिवस चांगली राहते, लवकर खराब होत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप, आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो तेव्हा कांद्यामध्ये एक चिमूट साखर घाला, त्यामुळे कांदा लवकर कुरकुरीत होण्यास मदत होते. त्यानंतर पुढील टिप, चहा करताना पाणी गरम करून चहा पावडर उकळून घ्या, त्यामुळे चहाला छान रंग येतो. त्यानंतर पुढील टिप, ताक, तूप, दही यांची भांडी गरम पाण्याने धुतल्यास भांड्यांचा तुपटपणा लवकर निघून त्यांचा वास येत नाही. त्यानंतर पुढील टिप, पदार्थ तळलेले तेल शिल्लक राहिल्यास ते चपाती किंवा सुक्या भाज्या करण्यासाठी वापरा. जर ते रशीच्या भाजीला वापरले तर रशीच्या भाज्यांना तरी येत नाही. त्यानंतर पुढील टिप, थालीपीठला कांदा थोडासा परतून घाला, त्यामुळे थालीपीठ छान चवदार होते. त्यानंतर पुढील महत्त्वाची उपयोगातील किचन टिप, कणकेच्या डब्यामध्ये दोन चपात्या होतील अशा अंदाजमध्ये एक छोटी वाटी टाका, त्या वाटीमुळे तुम्हाला दररोजच्या कणकेचा अंदाज येण्यास मदत होईल. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप, पोहे भिजवताना ते नेहमी चाळणीमध्ये भिजवा, त्यामुळे पोहे केल्यानंतर ते सुटसुटीत मोकळे होतात. त्यानंतर पुढील किचन टिप, कोणत्याही भाज्या करण्याअगोदर कढईला तेल लावून घ्या, त्यामुळे कढई डागळत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप, कुकर लावण्यापूर्वी त्यामध्ये अर्धे लिंबू टाकल्यास कुकर खराब होत नाही आणि घासल्यानंतर लवकर निघतो. त्यानंतर पुढील टिप, कडधान्याला लवकर मोड येण्यासाठी ते कोमट पाण्यात पाच सहा तास भिजत ठेवून पुन्हा कापडमध्ये कोरडे करून घट्ट बांधून कुकर कुकरचे झाकण लावून ठेवा, त्याने कडधान्याला लवकर मोड येण्यास मदत होते. त्यानंतर पुढील शेवटची टिप, चिकन मटण शिजवताना त्याला हळद मीठ टाकून मंद आचेवर पाणी सुटू द्या, त्यामुळे रशीला छान चव येते. असे छान छान टिप्स माझ्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत आणि आजच्या व्हिडिओमधील जर तुम्हाला एखादी टिप्स आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.